रेल्वेमध्ये नोकरी लावून देण्याचे अमिष दाखवून केली लाखोंची फसवणूक. रेल्वेमध्ये व अन्य ठिकाणी नोकरीला लावून देण्याचे अमिष दाखवून नाशिकमधील वीरेश राजेश वाबळे व संगीता धनंजय टोपे यांच्या विरुद्ध आर्थिक गुन्हे शाखा नाशिक येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकांना नोकरीचे अमिष दाखवून लाखो रुपयांचा गंडा घालण्याचा विचित्र प्रकार नाशिक शहरामध्ये घडलेला आहे. तसेच नोकरी लावण्याच्या अगोदर मेडिकलसाठी संबंधित फसवणूक झालेल्या व्यक्तींना कोलकाता पश्चिम बंगाल या ठिकाणी पाठवण्यात आलं होतं. तसेच ट्रेनिंगसाठी खडगपूर पश्चिम बंगाल या ठिकाणी पाठवण्यात आलं होतं. रेल्वेसाठी ऑनलाईन परीक्षा असून त्यासाठी तुम्हाला मोबाईलवर व्हॉट्सअपवर लिंक व प्रश्नांची उत्तरे पाठवतो असं सांगून लाखो रुपयांना गंडा घालण्यात आलेला आहे. वेळोवेळी वेगवेगळी कारणे दाखवून संबंधित व्यक्तींकडून पैसे उकळण्याचा सर्वात मोठा प्रकार संबंधितांनी केला असल्याचे उघड झालंय. आणि त्या संदर्भात श्री अक्षय शरद आढाव, श्वेता भागवत सहाणे, दीपक शंकर महाजन, अविनाश बाळू धुमाळ, अभिजित विलास अपसुंदे यांनी गैरअर्जदार वीरेश राजेश वाबळे आणि संगीता धनंजय टोपे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. नाशिक शहरामध्ये चालू असलेल्या फसवणुकीचे प्रकार वाढत असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे.
आणि ती लूटमार बऱ्यापैकी होते. समाजात फिरत असताना बऱ्यापैकी काही पैशाची लूटमार होते, ते काही गाडी घोड्याची लूटमार होते, फायनान्स कंपन्यांकडून देखील लूटमार होते. अशाच प्रकरणात एक आमच्या हाती आलेले एक प्रकरण आहे. नोकरीला लावून देतो असं आमिष दाखवलं आणि एका विद्यार्थ्याकडून, बेरोजगार मुलांकडून साधारण 9 ते 10 लाख रुपयाची मागणी करून नोकरीचे आमिष दाखवले आणि लूट करून घेतलेली आहे. नाशिकच्या असे 62 बेरोजगार पोरांना 7 भामट्यांनी लुटलेले आहे. तब्बल 6 कोटीला गंडवले. म्हणजे 62 पोरांकडून 8-9 लाख रुपयाची मागणी केली, तुम्हाला नोकरी लावून देतो असे आमिष दाखवले. नाशिक जेलरोड येथे राहणारे वीरेश वाबळे यांनी 62 पोरांना आमिष दाखवले. त्याच्यामध्ये एक संगीताबाई टोपे यांनी ते मुलांच्या घरच्या पालकांना सांगितलं की आम्ही तुमची जन्मकुंडली बघितली, तुमची जन्मकुंडलीमध्ये लग्नाचे योग वगैरे आहेत, असे आमिष दाखवले आणि ते घरांचे वारंवार आम्ही दाखवल्यानंतर घरचे पण तयार झाले आणि संगीताबाई टोपे यांच्या घरात त्यांच्या पालकांच्या म्हणण्यानुसार पालकांनी जी आम्हाला माहिती दिली त्या पालकांनी सांगितलं का संगीताबाई टोपे यांच्या घरी आम्ही 8 लाख रुपये कॅश पेमेंट वीरेश वाबळे आणि संगीताबाई टोपे यांच्या घरी दिलेले आहे. असे 62 पोरांचे पैसे दिलेले आहेत. ती एकूण रक्कम होती 6 कोटींना गंडवलेली असं पोलिसांची माहितीनुसार आहे. त्याच्यानंतर अद्याप तो आरोपी फोन रिसीव्ह करत नसल्याने 14 ते 15 तारखेपर्यंत तो बोलला की मी तुम्हाला पैसे देतो, पैशाचा बंदोबस्त करतो, काम झालेलं नाही अशा आमिष दाखवून त्यांना पश्चिम बंगालमध्ये कोलकाता येथे 6 महिन्याचं ट्रेनिंग दिलं. 6 महिन्यानंतर त्यांना बनावट डॉक्युमेंट वगैरे दिले, त्या डॉक्युमेंटवरती त्यांनी फसवेगिरीचे कामं केले. 62 तरुण आहे, त्याच्यामध्ये एक रमण सिंग आरोपी आहे, तो पश्चिम बंगालकडचा आहे. असे आरोपींचे वेगवेगळे असून त्यांनी जे कामं केले, आर्थिक गुन्हे शाखेला पण त्यांनी नंतरून केस केलेले आहे. किशोर कोल्हे साहेब सहाय्यक निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखेचे यांच्याकडे तो चौकशी चालू आहे. पण हे कुठपर्यंत चालायचं आता? ही लूटमारी प्रत्येक वेळेस प्रत्येक सामाजिक कार्यकर्ते जेव्हा उतरतात त्यांच्यावरती पण अन्याय होतो, त्याच्यावरती पण दबाव आणण्याचे कामं करतात. तर हे चोर भामट्यांना आरोपी म्हणून पकडण्यात यावं आणि ते लवकरात लवकर पोलिसांनी कारवाई करावी अशी पण आम्ही मागणी करतो. आरोपींचे नाव असे आहे: रमन सिंग उर्फ विशाल सिंग राहणार कोलकाता, नीरज सिंग राहणार झारखंड, ऋतुजा पाटील उर्फ हेमंत पाटील राहणार सांगली, राजेश सिंग राहणार कोलकाता, अश्विन प्रसाद संदीप सिंग हे दोघे रांची, जय दल्ली राहणार वाशी मुंबई हे मोबाईलवरून संपर्कात होते. वीरेश वाबळे यांचं असं म्हणणं आहे स्टेटमेंट. पण सर्व जे पैसे दिलेत, टोटल रक्कम दिली तब्बल 6,02,32,000 हे वीरेश वाबळेच्या हाती दिले आणि वीरेश वाबळेने हे व्यक्तींना पैसे दिले. पश्चिम बंगालचे असून यांनी कोलकात्यात 6 महिन्याचं 62 पोरांना, काहींना दिल्ली ते दिले, काहींना झारखंड आणि काहींना मुंबई येथे प्रशिक्षण दिले रेल्वे स्टेशनवरती. मग याच्यातमध्ये असं पण म्हणता येईल का रेल्वे अधिकारी पण सामील आहेत. तर आम्ही काल निवेदन पण दिलेलं आहे आपण याला CP ऑफिसला, कमिशनर ऑफिसला आर्थिक गुन्ह्याचं. तर मग त्यांच्यावरती कारवाई होण्यानं जर कारवाई नाही झाली तर पुढील तपास आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी मान्य जितेंद्र भावे सर आणि त्यांचे पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.